नमस्कार मैत्रिणींनो, फक्त सहा मिनिटांमध्ये कटोरीचा बॅक पार्ट असतो कटोरी ब्लाऊजचा, तो संपूर्ण रेडी करून दाखवणार आहे. आणि या व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा, कारण फक्त सहा मिनिटात पूर्ण बॅक पार्टची स्टिचिंग मी दाखवणार आहे आणि ते पण खूप सोप्या अशा पद्धतीने. कोणत्याही प्रकारची याला कमरपट्टी वगैरे लावायची नाही. प्रथम काय करायचं, अस्तर हे गळ्याच्या सरळ बाजूला खालच्या साईडनं लावून घ्यायचं. पाक पहा, हे पहा मी लावून घेतलं. म्हणजे एक टेपच्या तीन किंवा दोन रेषा जेवढं तुम्हाला मार्जिन लागत असेल ना तेवढं टीप मारून घ्यायची खालच्या बाजूने. आता सेम तीच प्रोसेस आहे ना गळ्याच्या बाजूने देखील करायची. दोन ते तीन टिपा अंतर ठेवायचं टेपच्या रेषा आणि गळ्याला देखील संपूर्ण बदामी गळा पानगळा आहे हा, आणि त्या पानगळ्याला ना टीप मारून घ्यायची पहा. आता काय करायचं, यासाठी मी नॉट बसवणार आहे आणि एक मीटरची मी ही अर्ध्या अर्ध्या मीटरच्या अशा दोन नॉट घेतल्या पहा गोल्डनच्या, आणि त्या जिथं मला लावायच्या आहेत वरून कमीत कमी साडेतीन ते चार अंतर ठेवायचं आणि तेवढ्या वेळेस आतून बसवून घ्यायच्या पहा. अस्तर आणि ब्लाऊजचं पीस आहे ना त्याच्या मधोमध लावायची आणि लावताना काय करायचं, गळ्याच्या बाजूला सोडायची नाही तर ती मुंड्याच्या बाजूला सोडायची. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस गळा आपण आहे ना ओपन करतो ना, म्हणजे आतली बाजू वरती करतो आणि अस्तर पूर्णपणे आत लावून सोडून आत लावायला सोडून देतो, त्यावेळेस ही नॉड आहे ना बाहेर येते गळ्याच्या बाजूला. आता पूर्ण गळ्याला अशी टीप मारून घेतली पहा. दुसरी नॉड देखील मी लावून घेतली याला, दुसरी नॉड देखील बसवून घेतली. आता मी काय करणार आहे, छोटे छोटे कट मारायचे गळ्याच्या बाजूला, छोटे छोटे डॉच मारायचे पण म्हणतात पहा याला, आणि छोटे छोटे कट मारायचे आणि त्याच्या साईडची जी शिलाई आहे ती कट होणार नाही याची दक्षता घ्यायची पहा. छोटे छोटे डॉच मारून घेतले आणि याला आता ओपन करायचं. ओपन करायचं म्हणजे ब्लाऊजचा गळा आहे ना ते उलटं करून घ्यायचं. आत जर जास्त फॅब्रिक असलं तर ते कट करून काढायचं. आता कट करून काढलं, हे पहा उलटं करून घेतलं याला, अगदी अलगद असं उलटं करून घेतलं आणि उलटं करून घेतल्यानंतर काय करायचं, अस्तरची जी बाजू आहे ना, जी अस्तरची बाजू आहे त्या बाजूला वरती ठेवायची आणि ब्लाऊजची सरळ बाजू असते ना ती खाली जाते पहा. आणि अशा रीतीने जर कंबरपट्टीला टीप मारली ना, कोणत्याही प्रकारची कंबरपट्टी लावायला लागत नाही, मी अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला. आणि आता मी याला टीप मारून घेत आहे आणि कंबरपट्टी न लावताच कंबर रेडी झाली पहा. कोणत्याही प्रकारचे धागे वगैरे बाहेर येत नाहीत. कंबरपट्टी लावल्याने थोडासा कधी कधी काय होतं, व्यवस्थित नाही जर अटॅच झाली तर कंबरपट्टीपाशी ब्लाऊज उचलतो.
आणि सेम तीच प्रोसेस गळ्याच्या वरच्या बाजूला देखील करायची. पहा आता वरच्या बाजूला काय करायचं, आतल्या साईडनं टिप मारून घ्यायची. खूप छान टिप्स आहेत या, लक्षात ठेवा. अशा रीतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर को कधीच तुमचं ब्लाऊजच्या थोडं फेंट डार्क जर अस्तर असेल तर ते बाहेर दिसणार नाही. कधी पण उलट्याच बाजूने अशी व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची पहा. आणि ही प्रोसेस पूर्ण गळ्याला करून घेतल्यानंतर काय करायचं, ही प्रोसेस पूर्ण गळ्याला करून घेतल्यानंतर काय करायचं, व्यवस्थित अशी टिप मारायची पहा. धागे वगैरे जर बाहेर आले असतील ना ते कात्रीने कट करायचे आणि व्यवस्थित असा सेप जर बाहेर आलेला नसेल तर तो व्यवस्थित हाताच्या बोटांनी व्यवस्थित असा करून घ्यायचा आणि छान अशी नाजूक अशी टीप मारून घ्यायची इथून तिथून. आणि ही टीप मारून झाल्यानंतर आता काय करायचं ते पहा, मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही ब्लाऊजला अस्तर जोडण्याची, अगदी सोपी आणि खूप सोपी अशी पद्धत आहे पहा. आता साईडनं काय करायचं, तशी टीप गळ्याची मारत आल्यानंतर अस्तर आहे ते कोणत्या फेविक्विकने वगैरे जॉईन करायचं नाही, त्याला जास्त वेळ वाया जातो आणि ते सुकस तोपर्यंत थांबायला लागतं. त्यापेक्षा सुईच्या धा सुईत जो धागा असतो त्याच धाग्याने अस्तर अटॅच करायचे. पहा मी कसं अटॅच करत आहे तसं सेम टू सेम अटॅच करायचं. एक्स्ट्रा फॅब्रिक जर राहिलेलं असेल तर ते बाहेर कट करून काढायचं. एक्स्ट्रा शक्यतो राहत नाही, अगदी राहिलंच तर थोडंसं राहतं पहा. कटिंग अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही कट करताना थोडंसं इकडं तिकडं जर सरलं तर ते राहतं, नाहीतर राहत नाही अजिबात. हे पहा दुसऱ्या बाजूने देखील मी छान अशी अस्तर आणि बॅक पार्टचं स्टिचिंग केलं, म्हणजे ब्लाऊजच्या पीसचं. आता काय करायचं, हे साईडला काढून घ्यायचं यातून आणि कमरेच्या बाजूला कमरेच्या बाजूला काय करायचं, टक्स मारायचे पहा. आता टक्स मारताना काय करायचं, गळ्याच्या खालच्या बाजूपर्यंत येतील एवढेच टक्स मारायचे, गळ्याच्या वरती सरते असं मारायचे नाहीत. हे पहा तीन ते साडेतीन इंचाचं अंतर ठेवायचं दोन्ही बाजूंनी आणि उंचीला आता लांबी झाली ती, आता उंची किती ठेवायची त्याची, साडेतीन इंच ठेवणार आहे मी, कारण माझा गळा खूप खोल आहे ब्लाऊजचा. आता हाच गळा जर वरती असता तर मी चार इंचाचे पाच इंचाचे पण टक्स मारले असते, काहीच अडचण नव्हती. आणि हे पहा असं अर्धा इंच तिरकस खाली धरताना अर्धा इंच धरायचं आणि तिरकस अशी टिप मारायची. आता टक्स मारताना काय करायचं, बऱ्याच लेडीज काय करतात खालनं वरपर्यंत वरच मशीन धागा कट करून काढतात, तसं नाही, पुन्हा रिटर्न टिप मारायची, म्हणजे जे टक्स आहेत ना उसवत जात नाहीत पहा, असं करायचं. परत रिटर्न आहे ना मशीन फिरवायची. आणि अशा पद्धतीने ही ब्या ब्लाऊजची बॅक पार्ट मी खूप छान असा रेडी करायला तुम्हाला शिकवलाच. आणि जर तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक तर नक्कीच करा. खूप छान व्हिडिओ आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे आभार आणि welcome. आणि ब्लाऊज पॅटर्न शिकायचे असेल तर माझ्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये भरपूर प्रकारचे म्हणजे ट्वेंटी एटपासून कटोरी ब्लाऊजचे फोर्टी फोरपर्यंत पॅटर्न मी शिकवलेले आहेत, ते तुम्ही पाहून असे छानसे ब्लाऊज रेडी करण्यासाठी पेपर पॅटर्न शिकू शकता, ब्लाऊज कट करू शकता. आणि हा पहा माझा बॅक पार्ट खूप छान रेडी झाला. सबस्क्राईब करा आणि.